न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
कैलासवासी गंबा कुंगाराबाई तुकाराम साळवे यांच्या प्रथम वर्षश्राद्ध निमित्त हबप पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांचे कीर्तन दिनांक तीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता निवासस्थान निपाणी वडगाव shrirampur येथे आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ आदी उपस्थित होते. सुरुवातीला साळवे परिवाराच्या वतीने हबप पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांचे स्वागत करण्यात आले.
नाही नाही, आता ते आतमध्ये घेऊन फक्त तुम्ही आता.
महाराजांच्या हस्ते कैलासवासी गंबा कुंगाराबाई तुकाराम साळवे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कीर्तनास सुरुवात झाली. यावेळी हबप पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांनी आपल्या कीर्तनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले.
त्याला कळाला सुद्धा नाही, मिळाला सुद्धा नाही. महाराज सांगतात पशु काय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम भोग भोगी. ते लक्ष देऊन ऐका. एवढं गोड नियोजन या साळवे कुटुंबियांनी केलं. मग आता इथं एवढ्या पन्नास साठ म्हशी आहे, त्यातल्या एखाद्या म्हशीने विचार केला की आपणही महाराजाच्या पुढे जाऊन कीर्तनाला बसू, जमतं का? नाही नाही नाही. चुकून जर एखादं कुत्रं कीर्तनाला आलं तर लोक त्याला दगड मारतात, काढून देतात. मला बसणाऱ्या लोकांना एवढंच सांगायचंय, माणसं आहे तोपर्यंत कीर्तन ऐकून घ्या, कुत्रे झाल्यावर लोक मंडपात येऊ देत नाही. खंती ते न करा होणे. माणूस सिद्ध होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मरावं लागतं. महाराज काय करावं लागतं? मरावं लागतं. जिवंतपणी आतापर्यंत या भारताने कोणाचाही स्वीकार केला. सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती. हे महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या बिचारीला मरावं लागलं. मोबाईलच्या स्टेटसद्वारे कळालं की अनाथाची माय होती. तिनं जिवंतपणी किती गोर गरीब मुलीचे लग्न केले, किती अनाथ मुलीचा सांभाळ केला, तुम्हालाही माहित नाही, मलाही माहित नाही. इथं बसणाऱ्या पंच्याण्णव टक्के लोकांना त्या मायमाऊलीचा अजून सुद्धा आश्रम माहित नाही ती कुठे राहत होती. म्हणून सर्वांना माझी विनंती, जीवन थोडं जगा गड्यांनो, पण काम कसं करा. महाराज सांगतात हा उत्तमची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे उत्तमची उरे. खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, अरे नाहक जमाना खोया. एवढा साडेतीन हाताचा नरदेह जगाच्या मालकाने दिलाय, तो तुम्हाला आणि मला भजनासाठी दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. पण जी गोष्ट माणसाला प्राप्त असते, जी गोष्ट माणसाला प्राप्त असते तिच्या त्यांनी हा सोहळा ठेवलाय आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. ज्या ठिकाणी तुमची आई असेल त्या ठिकाणून ज्यावेळेस हा कार्यक्रम, हा सोहळा सगळं जर पाहिलं तर मला तरी असं वाटतं त्या मातेच्या सुद्धा डोळ्याला धारा लागल्या असेल. एवढं गोड नियोजन या तिन्ही मुलांनी केलंय. महाराज नजर लागावं एवढा सुंदर कार्यक्रम. मला फक्त जाताना तुम्हाला एवढंच सांगायचं, बाकी नाही काही जमलं तरी चालेल, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. मातरम पितरम चैवम प्रत्यक्ष साक्षात देवता हा या विश्वातील चालतं बोलतो दैव तुमचे मायबाप आहे. सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेशी कीर शरीरे लोन कीजे. कितीही श्रीमंत व्हा, कितीही मोठे व्हा, जगातील सगळ्यात मोठे माणसं व्हा, काम करून थकून ज्यावेळेस घरी जासाल रात्रीचे दोन वाजेला सुद्धा दरवाजावर थाप टाका, ए दार उघड. बायको दन दिशी दार उघडते आणि तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहते. पण त्याच दरवाजापाशी तुमची माय झोपलेली असू द्या, रात्री दोन वाजता तिच्या मुखातून शब्द येतो, बाळ्या दोन वाजले माया, किती वेळ झाला, बर जाऊ दे, जेवलास का तू? रात्री दोन वाजता जेवला का तू म्हणणारी जात या विश्वाच्या पाठीवर फक्त तुमची माझी आई आहे, दुसरे या जगामध्ये कोणीच नाहीये. म्हणून मी दररोज कीर्तनातून सांगतो, अरे पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर.
यावेळी व्यासपीठावर हबप बाबा महाराज मोरे, आचार्य शुभम महाराज कांडेकर, हबप परमेश्वर भारत महाराज, हबप लक्ष्मणगिरी महाराज, हबप चैतन्य महाराज, हबप जनार्दन महाराज गोरडे, बजरंग महाराज आदी उपस्थित होते.
महाराज पवार
आपतिष्ठ गुणदूत सगळे सोयरे मित्र परिवार आणि या निमित्ताने ज्यांची कीर्तन सेवा पार पडली, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आदरणीय परमपूजनीय गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज पाटील यांची सुंदर सेवा पार पडली. त्या निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य मृदंगाचार्य आदरणीय गुरुवर्य बाबा बाबा महाराज मोरे, आदरणीय गुरुवर्य लक्ष्मण महाराज मोरे, आदरणीय गुरुवर्य काशीनाथ महाराज ठाकरे, आदरणीय गुरुवर्य शेजूळ महाराज, आदरणीय गुरुवर्य मापारे महाराज, आदी करून आदरणीय गुरुवर्य सचिन महाराज पवार, आदी करून वरद विनायक सेवाधाम संस्थांचे आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य भारतजी महाराज धावणे, आदरणीय चिडे पाटील, सर्व पंचक्रोशीतील भजनी मंडळ, आदरणीय गडाख महाराज यांचे.
वर्ष श्राद्ध निमित्त जमलेले सर्व नातेवाईक, आप्तेष्ट मित्रमंडळी यांचे स्वागत करतो. तसेच पुरुषोत्तम महाराज पाटील अतिशय सुंदर असं प्रवचन कीर्तन यांनी आपल्याला श्रवण केलं. मी आमच्या गावामध्ये पण पुरुषोत्तम पाटलांचं पहिलं कीर्तन ठेवलं होतं आमच्या महोत्सवामध्ये. अतिशय युट्यूबवर सगळीकडे एकदम अतिशय सुंदर गाजवलेलं कीर्तन त्यांचं आमच्या गावामध्ये झालं होतं. तसेच कांडेकर महाराज, गुंजाळ महाराज, सर्व महाराज मंडळी. तर महाराज तुम्हाला एक सांगतोय, जोशी वस्तीशी माझं खूप जुनं नातं आहे. बाबासाहेब असतील, आमचं मन्ना असेल, बाळासाहेब वायकर असतील. माझा पहिला म्हशीचा व्यवसाय होता, त्याच्यामुळे या, या कुटुंबावर एक अतिशय प्रेम माझं जिव्हाळ्याचं पहिल्यापासून आहे. त्यानंतर आता बाबा आमच्या सहकारी, आमच्या राजकारणात पण आमच्या बरोबर आहेत. तर असं या कष्ट करू कुंगराबाई साळवे निश्चितच यांनी एक चांगलं कुटुंब घडवलं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यात चिरशांती देऊ आणि त्यांच्या मुलांना यातून दुःखातून सावरण्याची संधी देऊन त्यांच्या हातून देशाची, समाजाची काहीतरी सेवा घडू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या सरला बेटाच्या वतीनं पण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
या प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रमाचे आयोजन गंबा सुल्याबाई तुकाराम साळवे, मुलगा सखाराम तुकाराम साळवे, शनेश्वर तुकाराम साळवे, अशोक तुकाराम साळवे, मुलगी जाईबाई रावसाहेब वाघ, चंद्रकला अनिल नाईकिले, पुतणे बाबासाहेब भाऊराव साळवे, शंकर भाऊराव साळवे, गवळीराम भाऊराव साळवे, विष्णू भाऊराव साळवे, नातू चिरंजीव राहुल अनिल साळवे, ऋतिक शनेश्वर साळवे, चिरंजीव आदित्य साई साळवे तसेच समस्त साळवे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
माझं नाव सखाराम साळवे, जोशी वस्ती, अशोकनगर. मी माझ्या आईचं वर्ष श्राद्ध एकदम कष्टाळू असल्यामुळं, माझी आई आणि एकदम गरीब असल्यामुळं, आम्हाला लहानसं मोठं केल्यामुळं आम्ही त्यांचं चांगले महाराज आणून, पुरुषोत्तम महाराज पाटील आणून आम्ही त्यांचं वर्ष श्राद्ध एकदम आनंदात आणि चांगल्या रूपात घातलेलं आहे. हेच आमची इच्छा होती का महाराज आणून चांगलं कार्य करून आमच्या आईला शांतता भेटा, प्राप्त भेटा, म्हणून आम्ही एवढं मोठं यांचं श्राद्ध घातलेलं आहे.
यावेळी साळवे परिवाराच्या वतीने न्यूज सुपर वन प्रतिनिधी निर्मला शिंदे यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी साळवे परिवार, नातेवाईक, मित्रमंडळी, पंचक्रोशीतील भाविक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.